लोकप्रिय मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचं 38व्या वर्षी निधन झालंय. कर्करोगाशी तिची सुरू असलेली झुंज अखेर अपयशी ठरली आहे. तिच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. मीरा रोडवरील राहत्या घरी तिने अखेरचा श्वास घेतलाय. अभिनेत्रीने आजवर अनेक मराठी, हिंदी मालिकामध्ये काम करत एक वेगळीच छाप निर्माण केली होती. या सुखानो या मालिकेतून तिने टेलिव्हिजनवर पदार्पण केलं. त्यानंतर तू तिथे मी अशा अनेक मालिकामध्ये तिने काम केलेलं होतं. विविध धाटणीच्या भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन सुद्धा केलं होतं. पवित्र रिश्ता मालिकेतील तिची भूमिका विशेष गाजली होती. या मालिकेत तिने वर्षा ही भूमिका सुद्धा साकारली होती. तसंच त्याबरोबर तिच्या चार दिवस सासूचे या मालिकेतील भूमिकेचे देखील मोठे कौतुक केलं जात होतं. अशा अनेक तिने मालिकामध्ये काम केलं होतं. मराठी हिंदी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून तिची ओळख निर्माण झालेली होती. प्रिया मराठेची शेवटची पोस्ट मात्र आत्ता व्हायरल होत असलेली दिसून येते आहे. प्रिया वर्षभरापासून सोशल मीडियावर सक्रिय नव्हती. 11 ऑगस्ट 2024ला तिने पती शंतनू मोघेबरोबर काही फोटो शेअर केले होते. जयपूरमधील अमेर फोर्टमधील हे फोटो आहेत. प्रियाच्या या जुन्या पोस्टवर चाहते आता कमेंट्स करत असलेले दिसून येत आहेत. एका वर्षापूर्वीची ही पोस्ट आहे. कॅन्सर झाला होता, धक्कादायक आहे. प्रियाचे असे निधन इतक्या कमी वयात खूप धक्कादायक बातमी आहे. खूप चांगल्या व्यक्तिमत्वाची होती. पवित्र रिश्ता या मालिकेतून सर्वांची मने सुद्धा जिंकलेली होती. अर्चनाची बहीण वर्षा आज निघून गेली आहे कायमची. भावपूर्ण श्रद्धांजली. अशा अनेक कमेंट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत याच बातमीच्या माध्यमातून. समोर आलेल्या माहितीनुसार 2.5 वर्षापासून ती कर्करोगाशी झुंज देत होती. सायंकाळी 4 वाजता तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. अशा या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.